श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. मंगळवारी 13 February ला आहे माघ गणेश जयंती, गणेश जयंती आणि या दिवशी आलेला आहे अतिशय सुंदर योग, तो म्हणजे अंगारक योग. त्यामुळे या दिवशी इच्छापूर्तीचा उपाय, तुम्ही खूप उपाय करून थकले आहात, बऱ्याचशा सेवा केलेल्या आहेत एखाद्या तुमच्या इच्छेसाठी, मनोकामनेसाठी, आणि तरी सुद्धा जर तुमची ती इच्छा पूर्ण झाली नसेल तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अनुभव आलेला, अनुभव सिद्ध असा एक उपाय सांगणार आहे की जो केल्याने अगदी पुढच्या चतुर्थीपर्यंत तुमची जी इच्छा आहे ती 100% पूर्ण होईल. कारण हा जो उपाय आहे तो मी आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये एकदा सांगितलेला होता आणि एका ताईंचा मेसेज आलेला आहे की मी खूप एक त्यांची एक इच्छा होती त्याच्यासाठी खूप उपाय केले, बऱ्याचशा सेवा केल्या, त्या व्हिडिओ खालीच ही कमेंट आहे, पण मला कशाचाही रिझल्ट मिळाला नाही आणि ही सेवा केल्याने, हा उपाय केल्याने त्यांची जी मनोकामना आहे ती एका महिन्यात पूर्ण झालेली आहे. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. त्याचबरोबर हे माघ गणेश जयंती जे व्रत आहे ते कशा पद्धतीने करायचं, दिवसभर काय खायचं आणि हे व्रत केल्याने आपल्याला काय लाभ होणार आहे, त्याचबरोबर एक अतिशय महत्त्वाची वस्तू या दिवशी आपल्याला दान करायची आहे, त्या वस्तूला खूप जास्त महत्त्व या दिवसासाठी आहे. तुमच्या कामात जर सतत अडचणी येत असतील, तुमचं कोणतंच काम जे आहे ते अडचणींशिवाय पूर्ण होत नसेल, लाईफमध्ये स्ट्रगल आहे, तर नक्कीच तुम्ही ही वस्तू या दिवशी दान करू शकता. तर सर्वात अगोदर आपण बघूया की हे माघ गणेश जयंती जे व्रत आहे ते कशा पद्धतीने करायचं. बघा, गणेश जयंती म्हणजे या दिवशी गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे. त्यामुळे आवर्जून आपण प्रत्येकाने आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती असते त्यांना साधं स्नान न घालता या दिवशी आवर्जून आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने. पंचामृत म्हणजे काय की दूध, दही, तूप, मध, साखर हे सगळं मिक्स करायचं आणि याने अभिषेक करायचा आणि परत स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून एखादा चौरंग किंवा एखादा पाट ठेवायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे, समोर रांगोळी काढायची, विड्याची 2 पानं ठेवायची मध्यभागी आणि त्यावर थोडेसे तांदूळ ठेवून गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. धूप दाखवायचं, दीप दाखवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पांचा आवडता नैवेद्य मोदक किंवा गुळ खोबरं आपण दाखवायचं आहे. पण याही सोबत या दिवशी विशेष महत्त्व आहे ते म्हणजे तिळाला. तर तिळाच्या लाडूंचा नैवेद्य सुद्धा गणपती बाप्पांना आवर्जून या दिवशी दाखवायचा आहे. सकाळची आपण देवपूजा जेव्हा करतो, देवपूजा झाल्यानंतर या पद्धतीने पूजा मांडणी करून गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर मग आपण गणपती बाप्पांची आरती करून आपलं जे आसन आहे ते सोडायचं आहे. अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्षची जर आपण 11 आवर्तन केली तर अतिशय उत्तम. पण गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर अगदी ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल.
आता प्रश्न येतो तो म्हणजे माघ गणेश जयंतीचं व्रत म्हणजे उपवास कसा करायचा. तर या दिवशी जसं आपण इतर उपवास करताना साबुदाणा वगैरे उपवासाचे जे पदार्थ आहेत ते खातो, तर त्या पद्धतीने उपवासाचे पदार्थ खायचे नाहीयेत. या दिवशीचा उपवास हा कंदमुळं खाऊन करायचा असतो. कंदमुळं म्हणजे काय की जे जमिनीच्या खाली येतात ते खाऊन करायचं आहे. जसं की रताळा असेल किंवा आपण कंदमुळामध्ये अजून काय येऊ शकतं, मला तर सध्या तर रताळच आठवत आहे. तर जी रताळी असतात ती आपण तुपामध्ये भाजून किंवा उकडून किंवा आपण तुपामध्ये भाजतो आणि गूळ आणि दूध टाकून खातो बघा, तशा पद्धतीने तुम्ही खाल्ली तरीही चालतील. उपवासाचं बाकी काही खायचं नाहीये या दिवशी. आणि हा जो उपवास आहे हा दुसऱ्या दिवशी जर आपण सोडला तर अतिशय उत्तम आहे, पण ते शक्य नसेल, तुम्हाला तसं जमत नसेल तर संध्याकाळी जेव्हा आपण चंद्र उदय झाल्यानंतर जसं चतुर्थीला उपवास सोडतो तर त्या पद्धतीने तुम्ही रात्री उपवास सोडला तरीही चालेल, सर्वस्वी तुमच्यावर आहे. आणि तुम्हाला उपवास करायचा आहे पण तुम्हाला औषध वगैरे आहेत, गोळ्या वगैरे आहेत, तुम्ही फक्त कंदमुळावर राहू नाही शकत, तर मग अशा वेळेला मात्र तुमच्या तब्येतीची काळजी घेऊन तुम्ही उपवासाचे पदार्थ खाल्ले तरीही चालतील, काही हरकत नाही. पण शक्यतो चहा असेल किंवा ज्यूस असेल, फळं वगैरे खाऊन जर केला तर अतिशय उत्तम, शेवटी आपल्या शरीरानुसार. तर या पद्धतीने हा जो उपवास आहे किंवा हे जे व्रत आहे ते आपल्याला करायचं आहे. सकाळी जरी आपण ही पूजा केली तर संध्याकाळी परत आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. परत समजा तुम्ही सकाळी गुळ खोबऱ्याचा आणि तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवला असेल तर संध्याकाळी तुम्ही मोदकाचा आणि परत त्यासोबत तिळाचा लाडू जो आहे किंवा तिळाची पोळी वगैरे बनवून याचा सुद्धा नैवेद्य आहे तो दाखवू शकतो आणि आपण त्यांची आरती करायची आहे. आता आपण बघूया की इच्छापूर्तीचा जो उपाय आहे तो कशा पद्धतीने करायचा आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे गणपतीचं मंदिर असेल तर अतिशय उत्तम, पण गणपतीचं मंदिर नसेल तर दुसरं कोणतंही मंदिर असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. पण शक्यतो 99% गणपतीचं मंदिर जर असेल आणि गणपतीच्या मंदिराच्या परिसरात जर तुम्ही हा उपाय केला तर खूप छान अनुभव तुम्हाला याचे येतील. पण त्या गणपतीच्या मंदिराबाहेर दुर्वा म्हणजे हरळी असायला हवी. गणपतीच्या मंदिराच्या बाहेर नसेल, दुसरं एखादं कोणतं मंदिर असेल आणि त्याच्या बाहेर जर हरळी वगैरे लावलेली असेल तर तुम्ही तिथेही हा उपाय केला तरीही चालेल. आता इथे प्रश्न येऊ शकतो की ताई मंदिराच्या बाहेर नाही, मग आमच्या अंगणात आहे किंवा शेजारी आहे, गार्डनमध्ये हरळी आहे, तिथे केला तर चालेल का? तर नाही. बघा, हा मंदिराच्या आवारामध्ये जिथे हरळी असते तिथेच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. ज्याची इच्छा आहे, ज्याला हा उपाय करायचा आहे स्वतःच्या मनोकामनेसाठी त्यांनी केला तर अतिशय उत्तम राहील, लवकर याचे रिझल्ट जे आहेत ते बघायला मिळतील. तिथे गेल्यानंतर सुरुवातीला त्या मंदिरामध्ये जायचं, दर्शन घ्यायचं, तुमची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी मी इथे असा असा उपाय करणार आहे, तुम्हालाही तिथे प्रार्थना करायची. त्यानंतर बाहेर यायचं, जिथे कुठे म्हणजे हरळी आहे मंदिराच्या आजूबाजूला तिथे आपल्याला काय करायचं, दोन हरळी घ्यायच्या. हरळी तोडायच्या नाहीयेत, त्याची मुळं वगैरे म्हणजे जमिनीतच, पण जवळजवळच्या ज्या मोठ्या असतील अशा दोन हरळी पकडायच्या आणि त्या दोन एकत्र आपल्याला त्या हरळीला गाठ मारायची आहे. गाठ जशी आपण धाग्याला मारतो अशी गच्च किंवा आवळून बांधायची नाहीये, कारण ती हरळी जी आहे ती तुटू शकते. अगदी अलगद हलक्या हलक्या हाताने आपली इच्छा बोलत बोलत आपल्याला त्या दोन हरळींना गाठ बांधायची आहे आणि बस आपण नंतर मंदिराचं दर्शन घेऊन आपल्या घरी यायचं आहे. या पद्धतीने एवढाच उपाय आहे, कोणतंही स्तोत्र नाही, कोणतंही मंत्र नाही, काही नाही, फक्त हा उपाय तुम्ही करा आणि गणपती बाप्पांवर सोडून द्या. मी हा उपाय केला, एक दिवस झाले, 15 दिवस झाले, 8 दिवस झाले असं समजू नका. उपाय केला विसरून जा. तुमची जी इच्छा आहे ती पुढच्या चतुर्थीपर्यंत तुमची 100% पूर्ण होईलच होईल. पण जर झालं नाही तर पुढच्या चतुर्थीला, जी आता येणारी चतुर्थी असेल तर त्या चतुर्थीला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. पण तसं तर याचा अनुभव येतोच येतो, पण श्रद्धा आणि विश्वास महत्वाचा आहे. त्याचबरोबर तुमची मुलं जर अभ्यास करत नसतील, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल तर या गणेश जयंतीच्या दिवशी मुलांच्या हाताने घरातील गणपती बाप्पांना एक लाल फूल आणि 21 दुर्वांची एक जोडी जी आहे ती अवश्य अर्पण करा. फक्त एक दिवस अर्पण केल्याने काही नाही. या माघ गणेश जयंतीपासून तुम्ही पुढे 21 दिवस, 41 दिवस किंवा 108 दिवसांपर्यंत दररोज त्यांच्या हाताने लाल फूल किंवा दुर्वाची जोडी एक अर्पण करू शकता आणि त्यांच्याकडून गणपती अथर्व शीर्षचं जे पठण आहे ते अवश्य करून घ्या. गणपती अथर्व शीर्ष जर जमत नसेल तर गणपती स्तोत्राचं पठण केलं तरीही चालेल. बघा, आपल्याला माहित आहे की जेव्हापासून आपल्याला कळत नव्हतं तेव्हापासून आपण गणपती स्तोत्राचं पठण करत आलोय, तर आपल्या मुलांना सुद्धा गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष म्हणायला अवश्य शिकवा आणि ते नित्य नियमाने दररोज म्हणायला सुद्धा त्यांना लावा. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे दोन उपाय, त्याचबरोबर गणपती बाप्पांचा अभिषेक जो आहे तो आवर्जून या दिवशी आपल्याला करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं, या दिवशी तिळाचं दान आपल्याला करायचं आहे. पांढरे तीळ जे आहेत ते एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला दान करायचे आहेत किंवा तीळ कोणी घेणार नसेल, दान देण्यासाठी कोणी नसेल तर अगदी तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपतीचं मंदिर असेल तर त्या गणपतीच्या मंदिरामध्ये तुमच्या इच्छेनुसार अगदी 5 मूठ तीळ जरी तुम्ही दान केले तरीही चालतील, काही हरकत नाही. फक्त तीळ दान करण्याला महत्त्व आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांना तिळाचा नैवेद्य दाखवणं महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ.